फुलंब्री तालुक्यातील रोड तसेच छत्रपती संभाजीनगर सिल्लोड रोडवर फुलंब्री नगरपंचायत हद्दीत मुख्य रस्त्यालगत मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले असून सदरील अतिक्रमण धारकांना अतिक्रमण काढण्यासंदर्भात तालुका प्रशासनाच्या वतीने तहसीलदार डॉक्टर कृष्णा कांगले, नगरपंचायतचे मुख्य अधिकारी ऋषिकेश भालेराव, पोलीस निरीक्षक रवींद्र निकाळजे, बांधकाम विभाग अभियंता शुक्ला यांच्यासह तालुका प्रशासनातील विविध भागातील कर्मचाऱ्यांनी संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर कारवाई करण्यास सुरुवात केली आहे.
प्रथमदर्शनी अतिक्रमण धारकांना समजावून सांगत आपले अतिक्रमण काढण्याचे सांगून त्यांना नोटीस देण्यात आल्या व 7 दिवसाच्या आत आपले अतिक्रमण काढून घेण्यास सांगितले. येत्या 7 दिवसात मुख्य रस्त्यावरील सर्व अतिक्रमण काढून मुख्य रस्ता मोकळा करणार असल्याचे मुख्याधिकारी भालेराव यांनी सांगितले. एकूणच फुलंब्री शहरातील मुख्य रस्त्यावर अनेक व्यावसायिकांनी अतिक्रमण केले असून यात व्यावसायिकांचे वाहने, ग्राहकांची वाहने त्याचप्रमाणे फळ विक्रेत्यांची मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केले असून या सर्वांना मुख्य रस्त्यावरच आपली दुकाने थाटली असून तालुका प्रशासनाच्या वतीने संक्रांतीच्या मुहूर्तावर सर्वांना समज देऊन अतिक्रमण काढण्यास सांगितले. जर येत्या 7 दिवसात अतिक्रमण न काढल्यास प्रशासनाच्या वतीने कडक कारवाईचे संबंधित अतिक्रमणाच्या ठिकाणी असणाऱ्या गाड्या तसेच सामान जप्त करण्यात असल्याचे तालुका प्रशासनाच्या वतीने यावेळी सांगण्यात आले आहे.